विधान परिषदेचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी या भावनेतून भिंगारवासियांच्या वतीनं रोकडोबा मंदिरात भक्तिभावानं हनुमान चालीसा पठण आणि महाआरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थित राहून सामूहिक प्रार्थनेत सहभाग घेतला. त्यानंतर उपस्थित नागरिकांनी संपूर्ण श्रद्धेनं हनुमान चालिसाचं सामूहिक पठण केलं. या पठणानंतर मंदिरात महाआरती करण्यात आली. जय हनुमान ज्ञान गुणसागरच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झालं होतं. अरुणकाका जगताप हे जनतेच्या मनात घर करून बसलेले लोकनेते आहेत. त्यांनी अनेक वर्ष भिंगारसह शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अथक प्रयत्न केले. आज त्यांच्या आरोग्यासाठी आम्ही संपूर्ण समाज बांधवांसह प्रार्थना करतोय, अशी भावना उपस्थितांच्या वतीनं व्यक्त करण्यात आली. महाआरतीनंतर सामूहिक प्रार्थना करत काकांच्या आरोग्यासाठी हनुमानजींच्या चरणी साकड घालण्यात आलं. कार्यक्रम हा केवळ भक्तिभावानं भरलेला नव्हता, तर समाजाच्या एकतेचं, प्रेमाचं आणि लोकनेत्याच्या आरोग्याबाबतच्या काळजी आणि सदिच्छांचं प्रतीक ठरला.
आज या ठिकाणी आपण रोकडेश्वर मंदिरामध्ये जे की जागृत देवस्थान आहे, या ठिकाणी आपण काकांसाठी सगळ्यांनी इथे येऊन जी आरती केली तर निश्चितपणे काकाच्या तब्येतीमध्ये सुधार होईल आणि ते पूर्वीसारखे स्वस्थ होतील अशी आपण रोकडेश्वर चरणी प्रार्थना करतो. सर्वांतर्फे मी त्यांना सांगतो रोकडेश्वर चरणी की आपण लवकरात लवकर काकांना जितके लवकर बरं करता येईल तितके लवकर करा. त्यांचे बरेच इतर लोकांचे चाहते नगरमध्ये खूप त्यांचे चाहते आहेत, तर त्या सर्वांनी या ठिकाणी जी आपण प्रार्थना केली ती सफल हो अशी मी इच्छा व्यक्त करतो.
आज आपण सर्व इथं रोकडेश्वर मंदिरात काकांची तब्येत सुधारणा व्हावी त्याची प्रार्थना करण्यासाठी जमलो. झंवर परिवार व आपले सर्वांचे हे सद्भावना काकांना लवकरात लवकर बऱ्या करण्यासाठी कामी पडावे ही रोकडोबाच्या चरणी आपली प्रार्थना.
रोकडेश्वर मंदिर हा सुप्रसिद्ध मंदिर आहे आणि पावन मंदिर आहे. रोकडेश्वर महाराजाच्या इथं सर्व आज हनुमान चालिसाची पूजा झाली, त्याच्यानंतर आरती झाली. इथं सर्व पक्षाचे सर्व मित्रमंडळी, काकाचे हितचिंतक, काकावर प्रेम करणारे आणि काकाचं सगळ्यावर प्रेम असणारे सगळे इथे इथे होते. बाकी काकाची बरेच दिवस झाले प्रकृती असल्यामुळं आम्ही सर्वांनी भिंगारवासियांनी, झंवर परिवारांनी, आम्ही सर्वांनीच मिळून आमच्या इथल्या सर्वच पक्षाच्या लोकांनी मिळून रोकडेश्वरला साकडं घातलं आणि काकाची तब्येत कशी चांगली होईल आणि परत काका कसे ठणठणीत होईल, कार्यकर्त्यांचं काम कसं करतील परत, आणि त्यांना सहकार्य कार्यकर्त्यांना काकांना नेहमीच आहे आणि आतापर्यंत पुढे बी राहील अशी मी रोकडेश्वर यांनी प्रार्थना करतो आणि काकांची तब्येत चांगली व्हावी अशी सर्वांच्या वतीने रोकडेश्वरला विनंती करतो.
रोकडेश्वर हनुमान चरणी मी प्रार्थना करतो की आपले लाडके काका हे अस्वस्थ आहेत, त्यांना शीघ्र स्वास्थ्य लाभ व्हावा आणि ते पूर्ववत कामात परत वग्न व्हावे ही रोकडेश्वरच्या चरणी मी प्रार्थना करतो. जव्हर परिवार, भिंगारवाला परिवार, रोकडेश्वर संपूर्ण मंडळतर्फे शीघ्र स्वास्थ्य लाभासाठी पुनश्च एकदा प्रार्थना.